तुम्हाला सांगतो, हे दिसतं तसं नाही आहे इथं. आज मी सत्य का बोलतो, एक वर्ष झालं कंप्लीट, मलाही त्रास झाला. माझ्या अक्षरशः माझ्या कंपनीचे जे सगळे आमचे जे टीम आहे ना त्यांनाही खूप त्रास व्हायचा की बैल काय व्हायचं पाच दहा म्हणजे आम्हाला वाटायचं एवढ्या किमतीचं बैल आहे म्हणजे रोज आमचा एक नंबर व्हावा, पण आम्हाला ते काय व्हायचं एक दोन तीन मैदान गेले की आम्हाला तर त्रास व्हायचा. आणि मी स्वतः ज्यावेळेस फोन करतोय एखाद्या नाही उचलला तर मलाही खूप त्रास व्हायचा, कारण आम्हाला असं म्हणजे ऐकायला सवयच नाही आहे बरं का की आपला बैल पळूनसुद्धा आपल्याला लोक पैरं काय वेळेस देत नाहीत.
बर
मी स्वतः आमचं ज्यावेळेस बरं का सहा सहा तारखेचा बैलाचा आमचा दोन नंबर झाला आणि त्या गाडीचा एक नंबर होणं मला खरंच गरजेचं होतं. मला माहिती आहे बरं का तो पळणारच बैल आहे आणि त्यानेही दाखवून दिलं सगळ्यांना की तो संपलेला नाही आहे
तो अजून पळतोय आणि पळत राहणार.
आणि संपणारही नाही. तुम्हाला मी सांगतो, मी पाठीमागपासून सांगतो, तो देव आहे या क्षेत्रात. टीका करणारे टीका करतात, त्या बैलावर करतात, आमच्याही करतात बरं का, पण खरंच बरं का मथुर बकासुर आज जे हे बैल आहेत ना ह्या बैलामुळंच आज आपल्या पूर्ण मराठीला ग्लॅमर प्राप्त झालेला आहे.
बर
म्हणजे ही काय साधारणपणे बैल मोहिलचा किंवा त्यांच्या मामाचा किंवा रोहि आज मथुर त्यांच्या मालकाचा नाही, हा सगळ्या जनतेचा बैल आहे. आणि माझाही बैल बरं का पूर्ण मराठाचा बैल आहे.
हम्म. अं, जसं तुम्ही सांगितलं खूप जणांनी नाकारलं गेलं, ह्याचं कारण काय होतं पण नाकारायचं नक्की?
कारण म्हणजे ह्या जे आहे ना बरं का ही बैलगाडी क्षेत्रात लागलेली कीड मोठी आहे, वायदी प्रकार.
बर हा
काय मला वाटायचं काय किंवा आमच्या अमर किंवा साधारणपणे बरं का ड्रायव्हरला आज जेवढा ठाम बैल आहे, आज जर आपल्या बैलाला कोण वायदी बघत असेल ना तर चुकीचं वाटायचं ना आम्हाला.
बर बर
त्यांच्या परस्पर मी काय करत चोरून ठीक आहे असून दे चला, पण मला माहीत आहे बरं का भविष्यातला हा बैल बरं का त्यांची एवढी जरी नाव नाव कमावलं तरी हा बैल हा मला माहीत आहे बरं का शंभर टक्के चर्चेत राहणार बैल आहे पाच वर्ष.
बर
आज मराठ्यामध्ये दोन्ही साईडला पब्लिकला एवढा ठाम बैल नाही कुठला. कुणी काही म्हणलं बरं का सगळे बादशाह असतात, मान्य आहे ते बादशाहच आहेत बरं का, पण उजवीनं आणि डावीनं पळणं तितकं सोपं नाही आहे तुम्हाला सांगतो.
अं, दोन्ही खांदे तुफान स्पीडने पळतो, बरोबर आहे. मी बरेच वेळा बघितलंय की जेव्हा जेव्हा गाडी मार खाते किंवा एक नंबर करते तेव्हा सर्वात अं, जास्त आनंद आणि दुःख सगळ्यात जास्त ह्या तुमच्या टीमला होतं.
टीमचं म्हणजे अक्षरशः बरं का त्या दिवशी गाडीचा म्हणजे दोन नंबर झाला, म्हणजे आम्हाला त्यात आनंद खूप होता मोठा. त्या गाडीचा एक नंबर होणं गरजेचं होता, कारण सर्जालाही साधारणपणे दोन अडीच महिने गुलाल नव्हता आणि बकासूरचं काय तो देव आहे बरं का, त्याला काय का दोन तीन मैदान गुलाल असो किंवा नसो तो चर्चेतला बैल आहे, तो राहणार, त्याला काही कमी नाही.
हा
तुम्हाला सांगतो मीच नाही एक कुठलाही मराठा त्याला पेरणारा मा मालक आहे इथं, पण एवढा आहे की ते तोही आनंद मला खूप झालता. आणि आज तर साधारणपणे बरं का खूप म्हणजे काय आज अक्षरशः बरं का कोरेगावला आणि जे पेडगावला झालं ना आम्हाला वाटायचं एक नंबर होणार, पण आज ते करून दाखवलं बैलांनी.
अं, जसं तुम्ही सांगितलं कोरेगावला आणि पेडगावला झालं, त्याच नंदीवर पुन्हा एकदा चिका पाहताना दिसणार का?
शंभर टक्के दिसणार ना, काय दिसणार नाही सांगायचं म्हणजे बरं का. मी अक्षरशः बरं का ज्याचा बैल पळतो ना बरं का मी स्वतः चिट्ट्या टाकून कुणाचे एक रुपये वायदे घेत नाही, मी मला सांगतो बरं का.
बर
वाटलं ना काय तर पोरं आमचे पाच दहा हजार रुपये मोर्चाला जास्त देतात बक्षिसातनं, काय आला ठीक आहे. साधारणपणे हे क्षेत्र सर्वसामान्य लोकांच्यातले सुद्धा बैल पळतात, म्हणून आम्ही त्यांचे जाणून काही गोष्टी आम्ही त्यांना थोडेसे पैसे जास्त देतो कधी सांगायचं.
बर बर.
अं, काय सांगता, सकाळी निघतानाच अं, काय पण केलं बरं?
सकाळी निघताना तुम्हाला सांगतो, मला माहीतच नाही की मोहिलनं, अमरनं, ड्रायव्हरनं बरं का गाडी माझी नवव्या गटामध्ये पळणार आहे, मला खरंच माहीत नव्हतं.
बर
गाडी पळल्यानंतर आमचा जो अक्षय आहे का, अक्षय मस्कर, त्याला विचारलं काय झालं गाडीचं, कुठल्याच पळवता तुम्ही? ती मला गाडी पळाली. त्याला मी जवळजवळ दहा मिनिटांनी फोन केला होता, आम्हाला काहीच माहीत नव्हतं.
बर
त्यानंतर गाडी बघितली, गाडीला गॅस भरपूर चांगला होता. मला अंदा अंदाज होता की गाडी शंभर टक्के काहीतरी करणार एक नंबर. आणि मला माहीत आहे ह्या दोन्ही बैलांचे स्टार आहेत. आणि आपल्या बक आपल्या बैलापेक्षाही तुम्हाला सांगतो बकासुर जे आहे ना, देव का म्हणतात लोक अशी बोलतात, पण खरंच तो देवच आहे. त्याला एवढा समज आहे तुम्हाला सांगतो. एक मामाची बाईट बघताना बघितलं, तो बैल अक्षरशः ज्यावेळेस त्याच्याविषयी निगेटिव्ह भूमिका करते ना, त्यावेळेस तो बैल मान मान हलवायचा. ते खरंच आहे बरं का. आणि कसं आहे का, मथुर प्रेमी, बकासुर प्रेमी, अजून माझ्या बैलाचे प्रेमी असू द्या, काय कोणीही बैलाविषयी चुकीच्या कमेंट करू नका. कारण ह्या क्षेत्रात बरं का मी बघतोय आता सुशेतपणा थोडासा कमी आहे क्षेत्रात, राग जरी आला तर चालेल लोकांना बरं का. थोडं तुम्ही कुठेतरी बरं का ह्यातनं वर या, ते काही म्हणजे पर्वच बंद करून टाका, तुम्ही उलटं नाव घ्या. आम्ही शंभर टक्के तुम्हाला सांगतो बैलाला मानतो आम्ही. एक्स वाय झेड तुम्हाला सांगतो, मी पाठीमागच्या मैदानाला लखन बैल त्याच्या पाया पडलो माहिती आहे का, बरोबर आहे का मला सांगतो, माझ्या मनात दुःख त्या बैलाविषयी वाटलं माहिती आहे का. मालकं थोडीफार असतात, पण बैलाविषयी खरंच आमचं एवढं प्रेम आहे, माझं, माझ्या बंधूंचं, आमच्या टीमचं, आमच्या गावात तुम्हाला सांगतो.
का असं
आणि ह्या खरंच बरं का पूर्ण मला अक्षरशः बरं का कुठल्याही नाव ठेवायनात, फक्त काय मालकांनी सुद्धा बरं का जाणीवपूर्वक गरिबांची बैलं तुम्ही ज्यावेळेस तुम्ही घेता वायदे हा प्रकार खरंच घेऊ नका. कारण का तुम्हाला माहीत नाही आहे बरं का, जो माणूस वायदे घेतो ना एक दिवस त्याचा शंभर टक्के खराब येणार मी सांगतो.
बर
बैलाविषयी नाही येणार तो, तो किंग असेल, पण वैयक्तिक त्यांच्या लाईफमध्ये शंभर टक्के तुम्हाला सांगतो काही ना काही घटना घडणार, हे आम्हाला माहीत आहे. कुणी काय मानतंय माहीत नाही, पण तो आहे शंभर टक्के कुठेतरी.
बरं, तुम्हाला सुद्धा वायदे मागतात का? बैल पोहतोय पण
वायदी म्हणजे काय, एक दोन तीन लोकांनी मागितली, आता ह्यांना त्या गोष्टी आवडत नाहीत ड्रायव्हरला वायदी, ह्यांच्या डोक्यात काय माहिती, ही वायदी कोणाच्या आम्ही घेत पण नाही आहे आणि त्यांचं मत द्यायचं पण नाही आहे. पण थोडंसं काय होतं आतून मला काय वाटतं बाबा ठीक आहे, लोकांना वाटतं आमच्या कंपनी आहेत ते आहेत बाबा, मला काय अपेक्षा राहते, पण मी आतून थोडंसं काय पाच दहा हजार रुपये माझं मत असतं याला जाऊ चला असू दे चला, जे जे मन असतं हे तर काय का मला त्यांच्यावर टीका करायची नाही ह्याच्यामध्ये, फक्त एवढं सांगायचं आहे तुम्ही गोरगरिबाच्या बैलांना ज्याचा पळतोय ना त्याला खरंच फुकट बैल द्या.
अं, दुसरं का असं बघितलं, अं, जेव्हा जेव्हा तुम्ही मैदानात जातो तेव्हा तुम्हाला चिक्या तुम्हाला कधीच नाराज करत नाही.
नाही केलेलं नाही मला नाराज. काय राहतंय बरं का ह्या क्षेत्रामध्ये थोडासा अपडाऊन असतं, एका दोन मैदान त्याची खाली जातात, काय होतं फाटी व्यवस्थित लागत नाहीत कधी, थोडंसं काय होतं आम्हालाही माहीत नाही, त्याला पत्र्याचा प्रकार त्याला होता, ड्रायव्हरच्या पत्र्या मारून घेतल्या, थोडासा खडा वगैरे झाला की तो कमी जास्त बैल पळत असतो. तर त्यातनं एक आहे, मला बैलाने कधीच नाराज केलेला नाही. बैलाविषयी म्हणजे बरं का खरंच ह्या क्षेत्रातला बकासुर मथुर नंतर हा बैल मी मानतो बरं का देवच आहे, फक्त त्याला खूप समजतं, समजतं त्याला.
सगळं समजतंय. अं, तसं मित्रांनो आपल्यासोबत अमरदादा आहेत. अमरदादा नमस्कार.
बरं, तुम्ही घ्या बाहेर, मी आहे साईडला.
माझा भाग
तुम्ही घेऊ काय
पुन्हा एकदा
तुमची घ्यायची मुलाखत.
घ्यायचं आहे का?
तुमच्या चेहऱ्यावर तेच हसू आणि डोळ्यात अश्रू, काय कारण आहे?
अ, मगाशी दादा तुम्ही अ, सांगितलं की अ, अ, ज्यावेळी निगेटिव्ह बोललं जातं त्यावेळी तो मा मागं मान हलवतो.
असं नाही साईडला. हां
तसंच मी मागची अ, सँडी भाऊंची देखील मुलाखत बघितली होती. त्यांनी बोलले त्या त्यांनी मामाने एक प्रश्न केला होता की माळशिरसच्या मैदानामध्ये अ, काय होईल म्हणून. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं माळशिरसच्या मैदानामध्ये नक्कीच एक नंबर करा आणि त्यांनी मा बकासुरनी मागणं मान हलवली होती.
हो, तेही मी बाईट पाहिली मामांची आणि खरंच बरं का, तो देवच आहे खरं क्षेत्रात, त्याला खरंच समजतो, बोलता येत नाही, तो मुका प्राणी आहे, पण त्याला समजत होतं की कुठंतरी काहीतरी मिसमॅच होतंय आणि त्याला एक नंबर होणं गरजेचं होतं. आणि मलाही तुम्हाला सांगतो बरं का, खूप त्रास होत होता. आणि हिंदकेसरीच्या मैदानाला माझे पैरे जसे असतील तसे जुळत नव्हते. मस्त मला इतर मैदानाला सगळे बैल अवेलेबल होते, पण हिंदकेसरीला कुठेतरी काय व्हायचं, बैल आता मराठातला पब्लिकचा हा एकमेव बैल मी सांगतो, दोन्ही साईड तेवढाच पळतो बैल.
बरोबर.
आणि बैलाला एवढंच तुफान फेड्या तुम्हाला सांगतो, जाणवून येत नाही, पण कोणताही त्याला बैल घाला तो त्या बैलाची कॉपी करून तितका बैल पळतो हा.
अ, मागच्या दोन मैदानामध्ये कोरेगावच्या मैदानामध्ये आणि पेडगावच्या मैदानामध्ये अपयश आलं आणि आज अ, मोठा कमबॅक म्हणावं लागेल, एक नंबरच डायरेक्ट केलेला आहे.
आता याच्यामध्ये कोरेगावच्या मैदानाला अपयश बैलांचं नाही आहे, हे अपयश साधारणपणे तुम्हाला सांगतो कोरेगाव कमिटीचंच आम्ही सांगतो. ते म्हणतात अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं तिथं नाव टाकतात, पण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेमध्ये असं नाही कुठं की पूर्ण तासाच्या साईडला म्हणजे पूर्ण चाक गेलं तर ती गाडी बाद असते लॉबीचा.
बरोबर, येस,
आणि ह्यांचा निर्णय हा वैयक्तिक होता त्यांचा कोरेगाववाल्याचा, इथं दोन्ही बैलांची कोणतीच चूक नव्हती. फक्त काय आहे बरं का, आता शेवटी मला त्यांच्या बोलायचं नाही, आपला बैल त्या मैदानाला पळणारच नाही कधी तुम्हाला सांगतो, कारण मैदान कधी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या रेशिओमध्ये ते होत नाही आहे तुम्हाला सांगतो. ते बोलतात टाकतात पण तसं ते घडत नाही. आता पेडगावचं मैदान हे खरंच आणि माळशिरसचं मैदान तुम्हाला सांगतो, आणि पुसेगावचं जे मैदान आहे ना ते महाराष्ट्रातले ओरिजिनल हिंद केसरीचे मैदान कशाला म्हणायचं असतं ते ह्या मैदानाला तुम्हाला सांगतो बघण्याजोगं आहे. म्हणजे
नक्कीच. अ, ज्यावेळी ज्यावेळी अ, चिक्या बकासुर बरोबर पाहिलं त्यावेळी त्यावेळी इतिहास केलेला आहे, पहिलाच नंबर केलेला आहे.
साधारणपणे बैल हा पाच वेळेस आपला बकासूरमध्ये पळाला आणि पाचही मैदानामध्ये त्याचे एक नंबर आहेत.
बरोबर आहे. अ, काय सांगाल त्याच्याबद्दल, काय सांगाल?
आता बकासूरबद्दल सांगणं म्हणजे काय, तो देवाचा रूपच आहे बरं का, त्याला फक्त वाचच नाही तुम्हाला बोलल्यासारखं बरं का, की मला माहीत आहे की तो इतिहास म्हणजे त्यांनी करून ठेवलेला आहे. आता अकरा अकरा वेळेस हिंदकेसरी होणं ह्या श आणि ह्या काळामध्ये सोपं नाही आहे तिथं.
बरोबर,
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, अकरा वेळेस म्हणजे आता मला कळत नाही बरं का, ती lakshya लक्षाची गाडी लय लोकं म्हणतो ती पळत होती, मला एवढं कळतं हा जेवढा बैल पळाला का चार साडेचार वर्षामध्ये इतिहासात कोणताच बैल पळणार नाही. आणि मोरही पाठीमागं पण बकासूरची बरोबरी आमचाही सुद्धा बैल निम्या पण जरी आला ना, आम्ही आमचं नशीब म्हणतो माहिती आहे का.
शंभर टक्के.
कारण कसं आहे माहिती आहे का, ह्या क्षेत्रामध्ये आज हा बैल दोन दिवसाला पळतोय तरी तो नंबर करतोय तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की त्या बैलाने मराठ्यामध्ये खूप नंदी उजेडात आणल्यात.
तितकं सोपं नाही आहे. तुम्हाला सांगतो की दोन तीन चार नंबरचे बैल घेणं आणि उजेड देणं, आणि त्याच्यानंतर मला सांगतो जर तो बैल मोठ्या बैलाला पळाला ना तर मला माहीत आहे बरं का, त्याची गाडी कोणच मारणार नाही.
अ, प्रत्येक बैलगाडी मालकाचं एक स्वप्न असतं की आपला बैल हिंदकेसरी व्हावा, मालक हिंदकेसरी व्हावा, आणि आज तुम्ही एक नंबरचाच मान डायरेक्ट मिळवलेला आहे, तर त्याचा आनंद काय सांगा?
आनंद म्हणजे तुम्हाला सांगतो, पाठीमागचे दोन मैदान गेले ना, खूप दुःख म्हणजे संध्याकाळी अक्षरशः बरं का मला त्या रात्री तीन वाजे झोप नाही लागली. याला आपण धंद्यामध्ये एवढं ॲक्टिव्ह असून काही गोष्टी अचीव करू शकतो, पण हे तर प्लॅनिंग एवढं चांगलं केलं तर कुठं मिसमॅच झालं माझं. म्हणजे शक्यतो या क्षेत्रामध्ये प्लॅनिंगची गरज आहे बरं का. खूप दुःख म्हणजे त्या दोन्ही मैदानचं माझं दुःख आज म्हणजे असं वाटलं मला बरं का की खरंच बरं का आम्ही त्या दोन्ही मैदानाला एक नंबरचा मान मिळाला का आज मला वाटलं.
अ, धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.